नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक तीनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सहाशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे पंधरा आणि सर्वसाधारण दर तीन हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक आठशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन दोन हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर तीन हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे त्र्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक चारशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. गंगापूर बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार दोनशे सत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे साठ आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे एकोणीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंचवीस. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर तीन हजार सातशे साठ, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेवीस हजार दोनशे छप्पन्न क्विंटल आणि आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेरा हजार आठशे नव्वद क्विंटल, म्हणजे इथे नऊ हजार तीनशे सहासष्ट क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपयेच आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचा दरामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.